काही काय विचारताय? सगळ्यांना पत्र दिलेले ना आम्ही.
हो, या सह्या तुम्ही म्हणताय, मागचा कागद सहीला नव्हता, पुढचा कागद वेगळा आहे, मागचा कागद वेगळा आहे.
एक मिनिट थांबा दादा. याला सेटिंग सिंगला
मी ते मग त्यावेळेस होतो तुम्ही ते मी काय सांगतो साहेब, मी काय म्हणतो, ऐका ऐका.
इथे सही घेतली तुषार सदाफळ, तुषार सदाफळ. त्या दिवशी जे मशीन तयार केले आपण, हे बघा मतदान केंद्रावरचे, बरोबर आहे, 4 नंबरचा वॉर्ड आहे, याच्यावर ती 2 मशीन आणि एक राखीव तयार केलेला आहे. इथे सगळ्यांच्या सह्या आहेत. आता आपलं 401चं खराब झालं होतं, 15578, बरोबर आहे, 15578 हे झालं, तर आपण बदललं कोणतं?
मोबाईल नंबर आहे.
15 11 57 28, 11 57 28 तुमच्या समक्ष सील केलेला आहे.
अहो, तुम्ही परत सील उघडले ना पण. अरे परत सील उघडले तुम्ही,
समोर चेक केलं ना,
तुम्ही परत सील उघडले साहेब.
साहेब, ओ साहेब, ओ साहेब, धिक्कार असो. तुम्ही रद्द करा इलेक्शन आहे ना, रद्द करा, रद्द. पाठिंबा देऊन टाकू तुम्हाला आज पाठिंबा.
साहेब, मी तुम्हाला विनंती करू राहिली, आम्हाला ते बिघडले नाही, बिघडले
नाही, नाही, होणार नाही इलेक्शन, होणार नाही, इलेक्शन होणार नाही, इलेक्शन होणार नाही.
बिघडले मशीन दाखवा. उद्या होणार. हे सगळ्या प्रशासन तुम्ही दोघं जण जिम्मेदार आहेत त्याचे.
साहेब, तुमचं आमच्या समोर उघडायचं काम होतं.
तुम्ही दोघं जिम्मेदार आहे, आम्हाला
6:30 वाजता
काही नाही
नाही, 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 नाही,
आता दाखवायचं नाही, नाही म्हणजे तुम्ही उघडले कसं काय? तुम्हाला हे अधिकार आहे का?
ओ साहेब, ओ साहेब, पाठिंबा देऊन टाकू ना, पाठिंबा तुम्ही
बिगर उमेदवार नाही, कोणी नाही. 7:30 वाजता इथं आम्हाला दिलेले, आम्ही नाही, याची तर सही पण नाहीये.
6:30 वाजता सकाळी.
सर, सर तुम्ही ज्या सह्या दाखवल्या त्या सह्या आमच्या नाही सर, आम्ही सह्या केलेल्या नाही. या डुप्लिकेट सह्या केल्या, सह्या करून आम्हाला दाखवू राहिला तुम्ही.
नाही नाही दादा,
साहेब, साहेब यांनी डुप्लिकेट सह्या ठोकल्या आमच्या.
अडचण काय, अडचण कोणती आता आणायला? अडचण काय आता मशिनरी का आपल्याकडे गाड्या नाही का? पेट्रोल नाही आपल्याकडे, काय अडचण काय? जाऊ दे, काढू दे, काय होतं साहेब? अडचण काय फक्त मशिनरी आणायला?
चेक करायला अडचण काय?
मशीन आणायला अडचण काय मला एवढंच सांगा. आमच्या पुढं
सर, ह्या आमच्या सह्या नाहीये
नाही ना, मग हे बंद कसं काय नाही
बरं का साहेब, या सह्या आम्ही केलेल्या नाहीये,
इलेक्शन बंद करा. पुन्हा सरकार 2 वर्ष पुढे सर.
या सह्या आम्ही केलेल्या नाही सर, याच्यावरती सह्या केलेल्या नाही आम्ही सर.
नाही सर, हे सगळे कोंबडे
या सह्या डुप्लिकेट मारल्या आमच्या.
साहेब, 5 मिनिटाचं काम आहे, विषय संपवतोय.
हा गोंधळ झालाय सगळा सर.
माझ्या आईची सही माया दिलीप दुशी मराठी नावाने ती आहे का? हे कोंबडे साहेब मारले यांनी.
सर, सर, या सह्या चुकीच्या आहे, या सह्या चुकीच्या आहे सर.
हो साहेब, माझ्या आईची सही मराठी अक्षरात आहे. आईला अचानक इंग्लिश आलं कस काय? हा?
सह्या चुकीच्या आहे सर.
या कोंबड्या साहेब मारल्या सगळ्या. आणि साहेब, तो दुसरा फॉर्म आहे ना, तो दुसरा फॉर्म नव्हता.
या सह्या चुकीच्या आहे सर.
नाही, 6 वाजता.
नाही सर. निवडणूक आयोग मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
निवडणूक आयोग मुर्दाबाद.
सेटिंग आहे, सेटिंग. साहेब, साहेब, लोकशाही पायदारी तोडू नका सर.
नाही नाही, लोकशाहीचा
लोकशाहीचा गळा घोटू नका साहेब. लोकशाहीचा गळा घोटू नका.
लोकशाही संपू राहिले साहेब, सगळे लोकशाही संपू राहिली.
या ज्या सह्या आहेत त्या आमच्या नाहीये.
सर, शासनाचंच काम करते तुम्ही सर, लिगली खरं.
साहेब, साहेब, नेत्याचं काम करू नका.
नाही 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 सर, तुम्ही कोणाचा दबाव काम नाही करीत आहे.
साहेब, नेत्याचा, पालकमंत्र्याचा काम करू नका साहेब.
आम्ही रस्त्यावर बसू, उठणार नाही.
थोडं शांततेत घ्या.
काही नाही, मशीन.
नाही, उपोषण करू आपण, उपोषणाला बसू आम्ही. उपोषणाला बसू आम्ही.
तुम्ही जर एकेकाने तुमची शंका विचारली तर
साहेब, शंका सांगितली पण काही व्हायला नाही याच्यावरती.
तुम्ही 100 लोक विचारणार तर कसं सांगतील?
काही गरजच नव्हती सर उघडायची. एक पण उमेदवाराला बोलवलं नाही, प्रतिनिधी बोलवलं नाही.
तुम्ही शांततेत बसा. एकेकाने उभं राहून विचारा.
इंग्लिश आहे.
एकेकाने उभं राहून. खाली या, खाली या. खाली उतरा प्लीज. खाली उतरा. एकेकाने येऊन
नाही, समस्या नाही मांडा सर, आमच्या याच्यावर सोल्युशन काढा.
भाभी, तुम्ही खाली खाली
मी आहे, मी विचारते, मला उत्तर फक्त.
हो, समस्या नाही, याचं सोल्युशन काढा.
तालुक्याचे पोलीस निरीक्षक आहेत, हे तहसीलदार आहेत. इथं निवडणूक निर्णय अधिकारी कोण आहे? त्या राजशंकर मॅडम पाहिजे इथं आम्हाला. यांना राईट नाही तो. हे तहसीलदार आहेत ना, त्या राजशंकर मॅडम पाहिजे. का नाही आहे? तिची जबाबदारी इथं. कलेक्टर सुद्धा फोन उचले ना, मी लावला तो कलेक्टरला फोन.
मला अजून EVM बदलल्याची नोटीसच मिळाली नाही.
नाही, नाही, सही पण अवघड आहे.
तुम्ही जे गौड बंगाल चालू आहे, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. तुम्ही ध्यानात घ्या.
मला अजून 7 बचा उमेदवार आहे, प्रभाग क्रमांक 7 बचा उमेदवार आहे.
मी जिल्हाध्यक्ष बोलतोय वंचितचा.
मला अजून कुठल्याही प्रकारची नोटीसच मिळालेली नाही.
सगळी सिस्टीम मॅनेज होऊ राहिली.
साहेब येणार, साहेब उडवा उडीच्या उत्तर देतात.
आम्ही घेतो ना विड्रॉल.
अहो सर, तुम्ही ज्या सह्या दाखवल्या त्या सह्या आमच्या नाही.
हे नगरपालिकेलाच होतं याची गॅरंटी काय? खासदार केलं, आमदार केलं, सेम हेच होत आले.
मॅडमला बोलवा.
लोकशाहीचा गळा घोटू नका साहेब.
मला एक सांगा, जर तुम्हाला प्रतिनिधी बोलवायचे होते, मला तुम्ही 11ला मशीन उघडली, एक प्रतिनिधी नाही.
एक वर्ष नाही होत इलेक्शन, पण खरं होत्या, हे चुकीचं घेऊ नका खोटं.
हे कोण आहे रे मग?
सकाळी 11ला तुम्ही मशीन चेक करता, संध्याकाळी 7 वाजता सह्या दाखवता.
7:30ला देऊ राहिले.
आणि आम्ही स्वतः प्रतिनिधी आहे, आमची सही कोणी केली हे दाखवा. तुम्ही तुमच्याकडे डुप्लिकेट सह्या तर तुम्ही त्या मारून घेतल्या. कोणता प्रतिनिधी आणला होता इथं?
अहो साहेब, सगळा विषय संपून जाईल, 10 मिनिटं मशीनरी आणा फक्त, सगळा विषय संपवतो.
राहत्या शहरात बहिष्कार राहील इलेक्शनला. तुम्हाला तुमच्या पद्धतीने काही जरी करता आलं तर तुम्ही करा, पोलीस लाठी चार्ज करा, काय करायचं.
एक बी घुसून देणे का नाही? एक बी घुसून देणे का नाही?
निवडणूक मॅडम आहे, त्यांना बोलवा.
मी पहिला सांगू राहिले, आम्ही एकही कोणाला घुसू देणार नाही.
साहेब, साहेब, आम्हाला कोर्टात जायला लावू नका. आम्ही कोर्टात जाऊ शकतो, नाही मागू शकतो. हा?
एक मिनिट लक्ष द्या सगळ्यांनी.
तुम्ही आता सगळे उमेदवार हजर आहेत, तुम्ही
इलेक्शन अधिकारी झालेला आहे का ते चेंज?
बाकीचे उमेदवार का हजर नाही?
का बरं? तुम्ही स्वतः चेक करू शकता, ते चालतं होय.
ऐका ऐका ऐका, या ठिकाणी
काय स्पष्ट सांगू नका साहेब, उत्तर द्या तुम्ही, उत्तर द्यायला नाही.
बदललेले.
हा फक्त अपक्ष आहे,
नगराध्यक्षाचा कोण आहे का साहेब? नगराध्यक्षाचा
सगळे अपक्ष आहे,
बीजेपीचा एकही उमेदवार इथं नाही आता.
सगळे अपक्ष आहे.
नगराध्यक्ष व्हायला हे वार्ड त्यांना नकोय का मतदान? नगराध्यक्षाला पण मत.
अजिबात जमणार नाही. इथं निवडणूक अधिकारी आमचे आमचे करणार लागलेलं आहे. काय घेऊन बसले तुम्ही? समोर बोला ना.
ए इकडे वाला तुम्ही बाजूला. ए मागचे इकडे सरा. मागचे इकडे सरा पुढं.
राशीकर मॅडम आहे कुठं?
मागचे पुढे या.
अधिकारी कुठे?
या पुढं मागचे.
तहसीलदारला अधिकार नाही, सीओ साहेबांना अधिकार नाही.
जाऊ का आम्ही घरी जाऊ का?
अधिकार हात मशीन आहे.
आम्ही घरी जातो.
एकही पक्षाचं कोण नाही, अपक्ष सगळे.
लोकशाहीसाठीच काम करते बीजेपी साहेब, म्हणजे बीजेपीचा
म्हणजे अपक्षाला हे करून ठेवलं का तुम्ही?
एकाची सही नाहीये, एकाची ओरिजिनल सही नाहीये, एकाची ओरिजिनल सही हे अधिकाऱ्यांनी केलेलं आहे.
एकही माणूस नाही इथं, त्याचं कारण काय?
विचारा विचारा.
तुम्हाला द्यावं लागणार आहे, तुम्हाला द्यावं लागणार उत्तर.
साहेब, तुम्हाला परत एकदा विनंती आहे, 2 मिनिटं मस्त आणा, विषय संपवतोय इथं.
अजिबात जमणार नाही. आता तहसीलदार थांबवा.
2 मिनिटं आणा, विषय संपवतोय.
बरं का साहेब, तुमच्या हातात नगरपालिका म्हणून तहसीलदार म्हणून तुम्ही चेक केलं का?
हॅलो साहेब, एक विनंती, ते मॅडम होत्या का इथं उघडतानी?
तुम्ही एक प्रतिनिधीने बोलवला, अधिकार नाही साहेब तुम्हाला बी नाही, किंवा साहेबाला पण नाहीये.
राईट कोणाला आहे? ते मॅडमला आहे ना?
मॅडम कुठे आहे?
हा कुठे आहे मॅडम? कोण सगळे अपक्ष उमेदवार आहे, एकही पक्षाचं नाही आहे, सगळे अपक्ष उमेदवार आहे.
यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
तुम्ही दाखवा, मग असं सांगून द्या मग होत असेल तर. बॅलेट पेपरवर करा इलेक्शन. आणि 11 वाजता तुम्ही मशीन बदलतात आणि 7:30 वाजता अर्ज करायला देतात का सह्या करायला?
कळवलं होतं.
हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे.
तुम्ही आम्हाला रस्त्यावर उतरायला मजबूर करू नका, रस्त्यावर उतरायला मजबूर करू नका.
तुम्ही लावलेले बॅनर काढायसाठी फोन केला आम्हाला,
हा, हे बरोबर आहे.
बंद करायसाठी फोन केला.
आम्हाला हे EVM machine change झालं याच्यासाठी आम्ही तुम्ही फोन नाही केला आम्हाला.
आमचे नंबर नव्हते का साहेब तिथं?
आणि अजून सुद्धा पक्षाचे अजून बॅनर आहे बरं का. आम्ही फक्त गोरगरीब लोक आहे, अपक्ष आहे, त्या हक्कासाठी लढतात, त्याच्यासाठी हे सगळं चाललेलं आहे.
आणि याला लोकशाही म्हणतात साहेब.
आणि साहेब तुम्हाला अधिकार नव्हता बरं तहसीलदार साहेब, शिव साहेब तुम्हाला पण अधिकार नव्हता. नगरपालिकेत निवडणूक अधिकारी मॅडम होत्या, राशिंकर मॅडम, त्या कुठे? त्यांना नाही नोकरी
नाही नाही, त्यांची जबाबदारी, त्या मॅडमनी काय बोलायचं ना.
त्यांची जबाबदारी. आज तुमचा कलेक्टर साहेब सुद्धा फोन उचलायला तयार नाही. अरे किती करणार रे, कवर करणार
साहेब, मी सुद्धा 7 क्रमांकचा उमेदवार आहे. माझी सही ही त्यांनी कुठे घेतली?
और तुम रखो ना, तुमको बात नहीं करते ना फोन कर को आए
बाहेर रस्त्यावर सह्या घेऊन राहिले.
पालिकेला
आणि तुमचा फोन कशासाठी येतो? फक्त बॅनर काढून घ्या.
हा आला का नाही फोन?
एकाचे फोन नाही, दोन दोन जणांचे फोन आहे, बॅनर काढून घे.
आणि साहेब काय मी नवीन नाहीये, यांना 30 वर्षापासून आहे.
याचा काय विचार समजायचे आम्ही?
रेकॉर्डला पहिलं माझा नंबर आहे. यांनी फोन का केला नाही मला?
प्रभाग क्रमांक 5 मधले उमेदवार आहे मी.
का भाभी म्हणतो
माझी कोणत्याही प्रकारची सही घेतलेली नाही.
कुठून आणलं मग सह्या?
आज
माझ्या आईला मराठी सही येते, इंग्लिश सही आली कस काय?
प्रभाग 5चा नाहीच आहे काही विषय. प्रभाग 5चा मशीनच बदललेलं नाहीये.
चारची सही कुठून आली मग? चारची सही कुठून आली?
एखादा मरू जाईल पण मध्ये घुसू कोणाला देणार नाही, हे लक्षात ठेवा.
साहेब, सगळे 2 नंबरचे मशिनरी बदलले तुम्ही. 2 नंबरच्या मशिनरी बदललेल्या आहे.
तुम्ही SRP बोलवा नाही तर कोणी बोलवा.
साहेब, प्रश्न आणि उत्तर तुमच्याकडेच आहे.
4चा एक आला ना बाबा, बघ ना.
कस काय चालतं?
सातचं काय?
एक
सातचं काय? सातचं काय? सातचं सकाळची रॅली बघून आलं का सातचं टेन्शन? मशीन बिघडली का?
जे मशीन आहे
सहाची रॅली बघून मशीन बिघडली का?
उद्या सकाळी मॉकपोल होईल, मॉकपोल.
काय नाही.
साहेब, 2 मिनिटात विषय संपू राहिला. 2 मिनिटं मशिनरी दाखवा ना आम्हाला.
स्वच्छ करू शकता.
2 मिनिटात विषय संपून जाईल तो.
तुम्हाला अधिकार नाही का? कोणाला नव्हता अधिकार?
चेक करून दाखवा.
मशीन दाखवायला अडचण काय एवढं सांगा फक्त. जाऊ द्या
सकाळची रॅली पाहिली ना, मग 6 नंबरची मशीन बिघडली ती बघून रॅली पाहिल्या ना, मग मशीन बदलून
मशीन दाखवायला अडचण काय? मशीन दाखवायला अडचण काय एवढं सांगा फक्त. सांगा फक्त अडचण काय? मशीन दाखवायला अडचण काय एवढंच सांगा. जातो निघून आम्ही सगळेजण.
साहेब तुम्ही उत्तर देत नाही राशीनकर मॅडम पुढे.
अडचण सांगा फक्त दाखवायची.
नाही तर जितक्या मतदार येणार ना ओपन तुमच्या समोर सगळ्याला उभं करणार.
काय पद्धत आहे साहेब असे?
का कोणाला मतदान करणार हे त्यांची बाईट घेणार.
आमचं म्हणणं एवढंच आहे, आम्हाला आता मशीन दाखवू नका तुम्ही, दाखवू नका अजिबात.
एकाला घुसू देणार नाही, मध्ये नाही घुसू देणार तर नाही घुसू देणार.
फक्त कारण सांगा आम्हाला आता.
हा.
कारण सांगा आम्हाला.
मॅडमला बोलवतोय, शांतता ठेवा. तुमच्या सगळं तुमचे.
तुम्हाला कळवलेलं आहे. बरोबर आहे. आता ती तुमची जबाबदारी होती की तुमचे उमेदवार किंवा प्रतिनिधींनी साहित्य वाटपाच्या वेळेस उपस्थित राहिलं पाहिजे.
कोणी साहित्य साहेब, नगरपालिकेचे सीओ साहेब, तुम्ही नगरपालिकेचे कर्मचारी नेमले, मग तुम्ही कर्मचाऱ्यांना हे सांगितलं का 7:30 वाजता द्या? 11 वाजता मशीन बंद केलं, 7:30 वाजता दिलेले. कोण आला? शिंदेचा पोरगा आला माझ्यापाशी. मी कुठं होती? रॅलीमध्ये होती. 10 वाजेपर्यंत रॅलीमध्ये आला, म्हणे का की सही द्या. मी सही दिली. किती वाजता? 7:30 वाजता. 11 वाजता तुम्ही मशीन जे बदलली आणि 7:30 वाजता सह्या घेतात, ते पण गर्दीत.
मशीन 11 वाजता नाही बदललं, 2-2:30 पर्यंत आपल्या पोलिंग पार्टी जात होत्या. 2-2:30 नंतर पोलिंग पार्टी
ते थांबत नाही. ते जे आलं त्याच्यानंतर जर मशीन मध्ये मॉकपोल करताना इथे तपासताना जर एखाद्या मशीनला अडचण आली तर रिझर्व्ह मधून बदलण्याची तरतूद आहे. त्यानुसार आम्ही रिझर्व्ह मधून बदलून दिलेलं आहे. परत ते रिझर्व्ह मशीन पण आहे, ते त्या दिवशी सील केलेलं आहे, त्याचं मी तुम्हाला रेकॉर्ड पण दाखवलं.
साहेब, साहेब विनंती साहेब, सब सगळे ना कार्यकर्ते विनंती हा का साहेब?
काय काय काय
नाही, सगळ्याला विनंती आहे, सगळे तळतळ करून आलेले.
हा ना, मग काही विषय नाही. काही जण तुमच्यामध्ये घुसून काही वेगळ्याच घोषणा बिषणा द्यायला लागले, द्यायला लागले. ठीक आहे, माणूस विचारा.
कोणी काय घोषणा देणार नाही. कोणी दबाव प्रेशर आणू नका लोकांवर, हा का?
तुम्ही बोला, काय अडचण नाही. अजिबात काही दबाव नाही. तुमची शंका विचारा, तुमची शंका निरसन झाल्याशिवाय जायचं नाही.
प्रेशर टाकायचं नाही हा का? तुम्ही सगळे बोलून घेतले, कोणावर दबाव प्रेशर टाकू नका.
तुमचं चालू द्या.
तुमचं बोला ना तुम्ही.
आमचं म्हणणं आहे की मशीन आणा. मॅडम आले, मॅडमला अधिकार होता ना ते मॅडम.
आम्ही तुम्हाला बघा रितसर पत्र दिलेलं होतं, आम्ही तुम्हाला कळवलेलं होतं. जबाबदारी तुमची होती, तुम्ही यायला पाहिजे.
मला माहित नाही.
तुम्हाला आता माहिती होईल.
सांगितलं नाही यांनी कोणाचे सह्या, यांनी कोंबडे चुकीचे मारले बरं का साहेब, परस्पर कोंबडे मारले.
एकच पेनचे सह्या आहे साहेब. साहेब एक मिनिट हा. एक ते कागद दाखवा मला, एकच पेपर आहे.
त्याच्या बरोबरचा पेपर कुठे, लेटर कुठे, पाठपोट होऊ शकत
बघा, ते पेन एकच वापरलेलं आहे सर. कुठे आहे ते? कुठे आहे ते सह्या केलेलं? कुठे आहे?
पेपर गायब केला सर.
कुठे आहे सह्या?
सह्या केलेला पेपर
केलेला पेपर गायब केला.
आता याला कसं काय?
अहो थांबा ना, आता बोलवतायत म्हणलं ना, आता गायब झालं, गायब झालं. प्रत्येक सरकारी रेकॉर्ड आहे ते. नीट बोलतोय तर नीट बोलायचं.
काहीतरी बोलतोय.
गर्दीत घुसून तमाशा नाही करायचा कोणी इथं.
जे केलंय ते एकदम नियमाप्रमाणे केलेलं आहे.
आणि याच्या विरुद्ध तुम्हाला सगळीकडे जाता येतंय परत.
काय असेल आम्ही एवढं व्यवस्थित समजून सांगतोय, तुम्हाला समजून सांगतोय, प्रत्येक गोष्टी.
तमाशा नाही करायचा कोणी तिथं आता. गायब कसा होईल कागद? प्रत्येक रेकॉर्ड आहे, मिळेल ना ते, मिळेल ना. दम काढा ना जरा.
तुमच्या तक्रारी ना, मी तुम्हाला तक्रार बनवून देतो.
हा.
नाही नाही, मी तक्रार आणलाय.
ऐका ऐका, माझं बोलणं उद्या पूर्ण.
एक मिनिट, तुम्ही ऐकून घ्या, त्यांचं ऐकून घ्या.
बोल नका कोणी. तुम्ही बिना बिगर कागदाचे 4 तास जरी घातले त्याचा उपयोग आहे काही?
नाही.
नाही. ज्याला तक्रार करायची त्यांनी मुख्य निवडणूक आयोग, राज्याचे मुख्य निवडणूक आयोग वाघमारे साहेब आणि जिल्हाधिकारी साहेब यांना आपण मेल करू.
तेच बोलतोय आम्ही.
सगळ्यांनी स्वतंत्र मेल करा.
आणि संपर्क बी साधा.
200, 400, 500 मेल हे गेले पाहिजे, तेव्हा त्याच्यावर ऍक्शनची काय होईल, मग तपासणी होईल. सगळे सकाळचे व्हिडिओ येतील. मॅडम होत्या का त्या स्ट्रॉंग रूम खोलायला? राशीनकर मॅडम, ते मशीन कोणते बदलले, ते कॅमेऱ्यामध्ये आहे का, कसे काय बिघाड आहे, त्याच्यातला बिघाड काय आहे, तो प्रोसिडिंगला घेतलाय का, हे सगळं होईल ना चौकशी. पण इथं तुम्ही तोंडी विचारून आणि तोंडी बोलून काही उपयोग नाही. लेखी मेल करा आत्ता लगेच. इथं वाद घालण्यात काहीच अर्थ नाहीये.
याच्यातनं काही साध्य होणार नाही.
शेकडो मेल करा, शेकडो.
जर हे म्हणतात केलेली आहे प्रक्रिया, तर ह्याच्यावर पण तक्रार असेल तर आहे ना, त्याला अपील उपलब्ध आहे असं म्हणतो.
ते बघा ना
मग तिथं बोलावं लागेल ना तुम्हाला.
खाली उतरा, आपण सगळे मेल करू.
आणि चला तेच करू,
चला.
मेल करा, लिहून आणा.
चला. आणि साहेब आणलेले ना ते बघा, एकच पेन वापरलेले साहेब.
नाही नाही, तसं कुठं काय गौरी,
नाही, सगळे अपक्ष उमेदवार आलेले साहेब.
हा हा, तो विषय नाही.
का बरं आमचेच का चेंज झाले साहेब?
मॉकपोल होत आहे सकाळी परत.
साहेब सगळे नाही साहेब, सगळे अपक्ष उमेदवार आलेले.
हा,
हे तुम्ही इथून तिथून बघा, सगळे अपक्ष उमेदवार आहे.
सकाळी मॉकपोल होतं, मॉकपोलला तुमच्या मला सगळं बघता येतं.
पक्षाचं कोणी नाही साहेब.
अहो मॉकपोलला तुमचे प्रतिनिधी उपलब्ध असणार ना.
दादा, सकाळी तुम्हाला सांगितलंय ना, सकाळी.
आज रोजी मतदान पथकांना आम्ही जेव्हा साहित्य वाटप केलं त्यावेळेस त्या EVM machine check करताना त्याच्यामध्ये काही बिघाड आढळली. त्यामुळे त्यांना त्या बिघाडीवरनं जी रिझर्व्ह मशीन होत्या की ज्या उमेदवारांसमोरच आम्ही सेटिंग सिलिंग केल्या होत्या आणि त्यासाठी आम्ही त्यांच्या सह्या पण घेतल्या होत्या, त्याच फक्त रिप्लेस करून दिलेल्या आहेत. गोंधळ वगैरे काहीच नाही आहे.
नाही, त्यांनी आता आरोप केला ना की आमच्या त्याच्यावर सह्या नाही, त्या ज्या सह्या आहे त्या डुप्लिकेट आहे, खोट्या सह्या आहे म्हणून, असं त्यांनी आरोप.
नाही, त्यांनी आमचे सह्या केलेल्या आहेत, व्हिडिओ शूटिंग आहे, त्यांनी सह्या केलेल्या आहेत सेटिंग सिलिंग.
विरोधक म्हणताय की ज्या मशीन बदलण्यात आल्या त्या आमच्या समोरच बदलायच्या होत्या, तर त्या प्रशासनाने परस्पर बदलल्या असा त्यांचा मोठा आरोप आहे. यावर काय सांगशाल तुम्ही?
त्यांना आम्ही 11 वाजता इथे हजर राहण्यासाठी पत्र दिलेले आहे नगरपालिकेने, ते त्यावेळेस नव्हते हजर राहिलेले.
पण त्यांनी तर आता सांगितलं का 7:30 वाजता आम्हाला पत्र दिलं, आमच्या सह्या त्याच्यावरती घेतल्या गेल्या.
नाही, मग ज्यावेळेस रिप्लेस केल्यानंतरच त्यांना पत्र दिलं की असे असे जे अगोदर मशीन्स दिल्या होत्या त्याऐवजी ह्या रिप्लेस केलेल्या आहेत.
त्यातील बरेच उमेदवार असं सांगताय की या सह्या आमच्या नाही, खोट्या सह्या आहे.
नाही, त्यांच्या सह्या आहेत.
नाही, त्याच्यातल्या एकाने उमेदवाराने असं सांगितलं का माझ्या आईला इंग्लिश येत नाही, मग माझ्या आईची सही इंग्लिश काय केली, ती माझी सही तर मराठीमध्ये अशी दाखवण्यात
मराठीमध्ये सही येते,
आमच्या सेटिंग सिलिंगच्या वेळेस प्रत्येक उमेदवाराची सही घेतलेली आहे.
आली. नाही, त्यांचं म्हणणं आहे की सही मराठीमध्ये आहे, इंग्लिशमध्ये नाही. माझ्या आईला शिकलेलीच नाही माझी आई, तर मग इंग्लिश शिकलेलीच नाही, तर मग सही इंग्लिशमध्ये कशी झाली, ती तर मराठी लिहिती, असा त्यांचा आरोप आहे.
इंग्लिश शिकलेलीच नाहीये.
आणि तो व्हिडिओ पण आमच्याकडे आहे, आम्ही तो घेतला.
आम्ही त्याच्यामध्ये कन्फर्म आहोत की ते त्यांच्या सह्या आहेत, जे उपस्थित होते त्यांच्या सह्या आहेत.